जसं त्या पोरीचं लग्न.
नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, आज आपल्याकडं पुणे इथून रंजना लष्करे म्हणून आलेले आहेत खास मसाल्यासाठी. आपण त्यांच्यासंग थोडीशी मुलाखत घेऊया. नमस्कार रंजनाताई.
हा, बोला.
काय मसाला आणलाय का तुम्ही?
हो.
किती किलो मसाला आणलाय?
आणलाय 13-14 किलो आहे.
अरे बापरे, तुम्ही पुण्याहून आलेत का?
हो.
बरं बरं, पुण्यात कुठं राहताय तुम्ही?
चाकण कडाचीवाडी.
अरे बापरे.
खेड तालुका.
किती वर्षापासून येत आहे मसाला बनवायला आपल्याकडे इकडे?
आम्ही 7-8 वर्षापासून येतो.
वा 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 वा. कसं काय मसाला कसं काय तयार होतो इथं?
मसाला एकदम एक नंबर मसाला.
आपल्या मसाल्याचं वैशिष्ट्य काय वाटतं आपल्याला?
छान वाटतो.
छान वाटतं. चव कशी लागते?
चव पण एक नंबर चव.
आणि बनवण्याची पद्धत?
चांगली, व्यवस्थित आहे. एक नंबर आहे.
वा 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 वा. बरं बरं बरं. नमस्ते ताई.
हा, चांगला झालाय मसाला.
अरे वा वा वा.
एकदम छान आहे.
बर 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 बर. या आमच्या मावशी आहेत, आपल्या इथंच असतात. या गालमी मावशी आहेत. ह्यांचा बऱ्याच दिवसापासून आपल्याकडे मसाला येत असतो, पण आज योगायोगाने यांच्या गाठी भेटी झाल्या. आपण यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊया. ताई, सांगा, तुम्हाला काय वाटतं मसाल्याबद्दल?
आम्ही 10-5 वर्ष झालं येतो, एकच नंबर मसाला होतो या. आम्ही दुसरीकडे जातच नाही.
चव कशी वाटते मसाल्याची?
चव एकदम एक नंबर.
आणि बनवण्याची पद्धत?
बनवण्याची पद्धत लई चांगली इथं, त्याच्यामुळे आम्ही जात नाही दुसरीकडे.
Okay okay okay, thank you.
आता एवढा कुठून नेलं ना, एवढं कुठून नेलं खेट परत दिवाळी दसऱ्यातच.
हा, तेवढा आहे.
आमचा एकदाच असतो.
ए बाई, तू खा, आम्हाला चाल.
हो ना?
लय छान आहे.
काय मसाला टाकला?
नाही नाही, सकाळी ना आपल्या ना तुम्ही इकडे ऐका ना.
मित्रांनो, आज आपण काही महिलांशी चर्चा केल्या. खरं सांगायचं म्हणलं तर आम्हाला आनंद पण वाटतो की आज हा 21 वर्षाचा आमचा मसाल्याचा प्रवास अगदी चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत पोचला. अगदी 100 किलोमीटर, 150 किलोमीटर, 200 किलोमीटर नव्हे तर 250 ते 300 किलोमीटरपर्यंतचा हा प्रवास आमचा यशस्वीपणे पार पडत आहे. आमच्या मसाल्याची, पापडाची, मिरचीची, डाळीची आणि शेवयाची खास स्पेशल अशी क्वालिटी ठेवलेली आहे. ना कसल्या प्रकारचं केमिकल, असं एकदम गावरान पद्धतीने मसाले बनवून द्यायची प्रक्रिया आमच्याकडे असते. असंच आपल्या लोकांचं आमच्यावर प्रेम राहू द्या, विश्वास राहू द्या. आम्हीसुद्धा आपल्याला योग्य ते प्रकारे चांगल्या दर्जाचा माल कसा बनवून देता येईल याचीसुद्धा दखल घेत आहोत. आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.